Police station Pusad शहर हद्दीत गांजा अंमली पदार्थ विक्री करणाऱ्या तीन इसमांवर स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांची एनडीपीएस कायद्याअंतर्गत कारवाई. दिनांक तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखा पथक यवतमाळ कॅम्प पुसद यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की पोलीस स्टेशन पुसद शहर हद्दीतील मौजे केडी जाधव तांडा शेजारी शेतालगत गुलजमान उर्फ भुरिया खान व त्याचे इतर दोन साथीदार हे गांजा अंमली पदार्थ स्वतःच्या ताब्यात बाळगून विक्री करीत आहे, अशी माहिती मिळाल्याने प्राप्त माहितीवरून पथकाने तात्काळ वरिष्ठांना याबाबत अवगत करून मौजे केडी जाधव तांडा येथे लावलेल्या सापळा कारवाई दरम्यान इसम नामे गुलजमान उर्फ भुरिया खान अलियार खान वय पंचेचाळीस वर्ष राहणार गडीवाड पुसद, शेख फिरोज शेख समशेर कुरेशी वय पंचेचाळीस वर्ष राहणार अशोकनगर यवतमाळ तालुका जिल्हा यवतमाळ, सैफ अली खान सफिउल्ला खान वय सव्वीस वर्ष राहणार अखेरतन नगर कब्रस्थानच्या बाजूला पुसद असे संशयितरित्या दिसून आल्याने त्यांना ताब्यात घेऊन त्याचेकडील एक पल्सर मोटारसायकलवरील गुलाबी रंगाच्या पिशवीची पाहणी केली असता त्यामध्ये दोन किलो एकशे शहात्तर ग्रॅम गांजा अंमली पदार्थ मिळून आल्याने ते जप्त करून त्यांचेकडील मोबाईल, पल्सर मोटारसायकल तसेच गांजा अंमली पदार्थ विक्रीकरिता असलेले साहित्य असे एकूण किंमत एक लाख चौसष्ट हजार एकशे वीस रुपयांचा मुद्देमाल जप्तीसह नमूद इस्माविरुद्ध अंमली औषधी व मनप्रभावी पदार्थ अधिनियम अठराशे पंच्याण्णवचे कलम आठ सी वीस बी बी अन्वये पोलीस स्टेशन पुसद शहर येथे गुन्हा नोंदीसह कार्यवाही करण्यात आली आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक यवतमाळ कुमार चिंता, अपर पोलीस अधीक्षक यवतमाळ अशोक थोरात तसेच सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी हर्षवर्धन बीजे, पोलीस निरीक्षक सतीश चवरे, स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक धीरज बांडे, पोलीस उपनिरीक्षक शरद लोहकरे, सहाय्यक फौजदार मुन्ना आडे, पोलीस हवालदार संतोष भोरगे, तेजा ब्रणखांब, सुभाष जाधव, रमेश राठोड, कुणाल मुंडोकार, पोलीस शिपाई सुनील पंडागळे, चालक पोलीस उपनिरीक्षक रवींद्र शिरामे, चालक पोलीस शिपाई राजेश जाधव सर्व नेमणूक स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे.